मागील आपण बघितलं की 15 वर्ष आपण एक स्थानिक पातळीवरती आपण एक आमदार निवडून दिला होता आणि 15 वर्षामध्ये जे आपल्याला पाहिजे होतं, जे हवं होतं ते आपल्याला काहीच मिळालं नाही आहे. आमदारकी निधीतून जो काही फंड आला त्या फंडमधून जसं काही शाळा झाली पाहिजे, हॉस्पिटल झाला पाहिजे, गार्डन झाले पाहिजे, नाना नारी पार्क झाले पाहिजे, हे काही न होता कुठेतरी गटारावरती तो पैसा खर्च केला गेला, कुठेतरी इकडे तिकडे वाटला गेला आणि तो खर्च कामाला झाला नाही आहे. तर आणि मागील कोरोना काळामध्ये किंवा मागील जे भीमा कोरेगाव प्रकरण झालं, कोरोनाच्या काळामध्ये जवळजवळ एक वर्ष आमदार कुठे गायबच होते. पण महेशसारखा तरुण एक धडाडीचा कार्यकर्ता, एक डेअरिंग, एक डॅशिंग आणि एक गुंड प्रवृत्ती म्हणायला हरकत नाही आहे. पण गुंड प्रवृत्ती म्हणजे त्यांची गुंड प्रवृत्ती ही आनंद दिघेची गुंड प्रवृत्ती असं म्हणायला हरकत नाही. कारण आनंद दिघेचा मी पिक्चर बघितला आहे आणि आपण खरं बोलून किंवा शांततेने कोणते काम होत नाही आहे. उदाहरणार्थ आपण हॉस्पिटलचं बघितलं, एक वृद्ध तिला हॉस्पिटलमध्ये पैसे नव्हते आणि बाहेर म्हणजे सोडत नव्हते, पण महेशने एक मोठं काम केलं, स्वतः पीपी किट घेतलं, जीवाची पर्वा न करता त्या म्हाताऱ्या बाईला बाहेरून आणलं. तर असे जे जे काम आहे ते महेशच्या हातून झालेले आहेत, असे भरपूर काम झालेले आहेत. आणि जोपर्यंत एक धडाडीचा डॅशिंग नेतृत्व कल्याणला लाभत नाही आहे तोपर्यंत मला वाटत नाही कल्याणचं भलं होईल. म्हणून एक चांगलं नेतृत्व, धडाडी नेतृत्व आणि एक सर्वसामान्य म्हणजे फुले शाहू आंबेडकर विचारा मानणारा एक महेश आहे. बाबासाहेबांचं स्मारक जे बनत होतं त्यामध्ये सुद्धा महेशचा चांगला सहभाग आहे. कल्याणपूरमध्ये जे काही आंबेडकरी समाज आहे त्यांना वेळोवेळी म्हणजे कोणत्याही क्षणी अचानक धावून म्हणजे प्रसंगाला धावून येणारा महेश आहे. आणि एक म्हणून असं वाटलं की ठीक आहे, आपण महेशला या कल्याणपूरचा आमदार म्हणून नक्कीच निवडून दिला पाहिजे. सर्वसामान्यांसुद्धा विचार केला पाहिजे, सर्व विचार केला. जे काही आता उमेदवार आहेत त्या उमेदवारापैकी ॲग्रेसिव्ह, डॅशिंग, काम करणारा एकच नेतृत्व आहे महेश गायकवाड.